तेव्हा राणे कुठला हिताचा निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचंच आहे. पण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी उमेश कुमावत आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. उमेश, महाराष्ट्राच्या राजकारणात राजकीय भूकंप होणार का? राणेंच्या या प्रवेशाबद्दल अहमदाबादमध्ये नेमकं काल काय झालं?
काल जे काही झालेलं आहे त्यामुळे एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न तर हा निर्माण होतो की महाराष्ट्राचं राजकारण हे अहमदाबादमध्ये शिजतंय का? का जी भेट होती काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची अमित शहा यांच्या बरोबर, ही अत्यंत तातडीची बैठक होती आणि काल रात्री जवळपास 9:55 ही भेट सुरू झाली होती आणि 10:55 म्हणजे एक तास विलास ही चर्चा चाललेली आहे.
हां हां
आणि जी माझ्या ज्या सूत्रांची माहिती होती ती हीच होती की या भेटीत मुख्य जी चर्चा होती ती राणेंसंदर्भातच होती. मागेही चर्चा झाली, मागेही या तऱ्हेच्या जेव्हा बातम्या आल्या होत्या, आपणही बातम्या दिल्या होत्या त्या संदर्भातल्या, तर तेव्हापासून राणे या गोष्टीचा इन्कार करत होते.
हम्म हम्म
आणि काल जी चर्चा झाली फडणवीस आणि शहा यांच्या दरम्यान, त्यात मुख्य मुद्दा हा राणे यांचाच होता आणि त्यामुळेच तातडीने ही बैठक बोलावण्यात आली होती असे सूत्रांचं म्हणणं आहे.
हम्म
आणि त्याच वेळी अहमदाबादमध्ये राणे यांचं असणं खूप मोठी सूचक घटना आहे त्यातली.
हम्म
आणि आज त्यांना आम्ही विचारलं, जेव्हा आज माझा कॅमेरा तिथे गेला त्यानंतर त्यांनी यावर प्रतिक्रिया देणं टाळलेलं आहे.
हम्म
सर्वात महत्वाचं म्हणजे तसे राणे नेहमी बोलतात, ते फायर ब्रँड आहेत आणि ते कोणत्याही गोष्टी लपवून ठेवत नाहीत.
हां हां हम्म हम्म
मात्र गेल्या काही दिवसातल्या जर तुम्ही घडामोडी बघितल्या तर त्यामध्ये सर्वात महत्वाची जी घडामोड आहे ती राणेंची आणि मुख्यमंत्र्यांची भेट, जे एक रावसाहेब दानवेंच्या मुलाचं लग्न होतं संतोषचं, त्यानंतर जेव्हा मुख्यमंत्री आणि राणे एकत्र आले ती भेट सर्वात महत्वाची एक भेट मानली जाते.
हम्म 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 हम्म
आणि त्यानंतर असं म्हटलं जातं की या सगळ्या ज्या राजकीय घडामोडी आहेत त्या वेगाने घडत गेल्या. त्यानंतर राणे स्वतः दिल्लीत गेले होते, ते राहुल गांधींना भेटले. काही लोकांचं म्हणणं होतं की राणेंना प्रदेशाध्यक्ष त्यासाठी ते एक प्रकारे एक दबाव आणतायत.
हम्म
मात्र दिसून आला की जे नितेश राणेंचं निलंबन असेल ते निलंबनही भारतीय जनता पक्षाने एक प्रकारे त्यांना निलंबित नव्हतं केलं, इतरांना निलंबित केलं होतं.
हां हम्म
त्यामुळे आता सगळ्यांचं लक्ष हे असेल की नेमका आता राणे, कारण महाराष्ट्रात बजेट सेशन होतं, विधानसभा तेही संपलेलं आहे, त्यामुळे सगळ्यांचं लक्ष लागलं की आता राणे नेमका काय निर्णय घेतात. आणि त्यातली जी कालची भेट आहे फडणवीस आणि शहा यांची.
नक्कीच. उमेश, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे. नितेश राणेंनी काल जे ट्विट केलेलं आहे किंवा त्यांनी जी माहिती दिलेली आहे त्यातून स्पष्ट संकेत ते असं देत आहेत की राणे काहीतरी निर्णय घेण्याच्या बेतात नक्की आहेत आणि तो आमच्या हिताचा असेल.
बघा ना विलास, दोन्हीकडून हे संकेत आहेत.
हम्म
म्हणजे जसं हे नितेश राणेंचं वक्तव्य आहे की साहेब जो निर्णय घेतील तो सर्वांच्या हिताचा असेल, त्यामुळे अनेकांचं जीवन बदलेल, हे एक सूचक वक्तव्य आहे. आणि दुसरीकडे भारतीय जनता पक्षानेही त्यांचं निलंबन ज्यावेळेस होतं त्यावेळेस ते त्यांना निलंबित न करून एक संकेतच दिला होता.
हम्म खरंय.
म्हणजे एक दोन्हीकडून तुम्ही म्हणाल की एक प्रकारचे संकेत, जे सूचक संकेत आहेत ते दोन्हीकडून मिळत आहेत आणि त्यामुळेच या चर्चांना खूप उधाण आलं होतं त्यावेळेस की नारायण राणे भारतीय जनता पक्षात जाणार आहेत का, कारण की त्यांची घुसमट जी काँग्रेसमधली आहे ती काही लपून राहिलेली नाही.
हम्म हम्म हम्म
जे कोल्ड वॉर चालू आहे अशोक चव्हाण आणि नारायण राणेंमध्ये काँग्रेसमध्ये, ते काही लपून राहिलेलं नाही.
हां.
आणि ज्या तऱ्हेचा स्वभाव आहे राणेंचा, जे ते फायर ब्रँड नेते आहेत, त्यामुळे ते काही लपवून ठेवत नाहीत कोणत्या गोष्टी.
हम्म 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 हम्म
आता जेव्हा 65चा 2 दिवसांपूर्वी त्यांचा सोहळा झाला त्यात त्यांनी मुक्तकंठाने शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची मुक्तकंठाने प्रशंसा केली होती.
हम्म
तर ते त्यांचं व्यक्तिमत्व आहे. जेव्हा काँग्रेसमध्ये त्यांची घुसमट ही गेल्या 4-5 वर्षापासून ते सांगतायत, त्यामुळेच या सगळ्या गोष्टी आणि दुसरीकडे हे संकेत, आणि त्यामुळे सगळ्यांचं हे लक्ष लागलंय की नेमके आता राणे कोणता निर्णय घेणार आहेत आणि ही भेट त्यासाठी सर्वात महत्वाची होती.
हम्म बरोबर. नक्कीच. तेव्हा महाराष्ट्रात जो संभाव्य भूकंप होणार आहे त्याचा केंद्रबिंदू अहमदाबाद होतं. अहमदाबादमधून आलेली ही बातमीनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक वादळे येतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.